नावी धनगर सुतार लवार कुंभार मांग महाडोर चांभार सडी गोसावी कैकाडी पात्रपाटी मुस्लिम कुणबी मराठा यांनी ठरवा, माझं मत फक्त वंचित बहुजन आघाडीलाच टाकणार. बघा बदल होतोय का नाही. त्यांनी खाजगीकरण आणलं आणि आमची सत्ता आणली तर आम्ही राष्ट्रीयकरण आणू, राष्ट्रीयकरण आणू, सरकारच्या मालकीचं सगळं करू. पोरं शिकली सरकारप्रमाणे नोकऱ्या लागतील, सरकारी म्हणून पगार मिळतील, रिटायर झालं तर पेन्शन मिळेल. पेन्शन असल्यामुळे पोरग बापाचं पाय चेपतंय, आई वडिलांना सांभाळते. आता पोरं सांभाळणार झालेत माने साहेब, पेन्शनच गड्याकडे नाही. आणि म्हणून सगळं बदलायचं असेल तर मत बदलू शकतं. माझ्या बांधवांनी शेवटी एक सांगतो, एक मत कमी पडत ग्रामपंचायत सदस्य होता येत नाही, एक मत पडलं तर सरपंच होता येत नाही, एक मत पडलं तर आमदार होता येत नाही, एक मत पडलं तर खासदार होता येत नाही, एक मत कमी पडलं तर मुख्यमंत्री होता येत नाही, एक मत कमी पडलं तर पंतप्रधान होता येत नाही, नव्हे एक मत कमी पडलं तर राष्ट्रपती होता येत नाही.
हा बोल. हॅलो, कोण?
एवढं ताकदीचं मत तुमच्या हातामध्ये असताना तुमच्या हातात भिकेचं कटोर आहे.
हॅलो, कोण बोला?
का भीक मागायची आपण?
भूषण.
हे महाडिक चोरून रॉकेल वतत होत, इकत होत, होत का नाही? पण मताचा जोगवा आमचा त्याला मिळाला, गडी आता भांडवलदार झालाय. हे भांडवलदार होण्याचं तंत्र मत आहे, श्रीमंत होण्याचं तंत्र मत आहे, जमिनी मिळवण्याचं तंत्र मतदान आहे. तुमचा सगळा विभाग भाग सुजलाम सुफलाम व्हायचा असेल तर तुमचा राजा असला पाहिजे, तुमच्या हातात सत्ता असली पाहिजे. मी आवाहन करतो काँग्रेस बीजेपी वाल्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस वाल्यांना, लिंगायताला खासदारीतील तिकीट कोणी दिलंय का? सांगा असेल तर नाव त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगा. इलेक्शन डिक्लेअर झालं की आमच्या घरात डोक्याला डोकं लावून बसतात, महाडिकाला तिकीट मिळणार की आव्हाडाला मिळायचं का मंडलिकला मिळायचं? आणि तुझं काय चाललंय, तुझं पोरग काय आहे का नाही? एकाच घराण्याची चर्चा, काय घराण्याची चर्चा आजपासून हे बंद झालं पाहिजे. घराघरात चर्चा झाली पाहिजे. महाडिक नाही, आव्हाडे नाही, मंडलिक नाही, झालीचा खासदार तर अरुणा माळीच होणार आणि तिलाच मतदान करणार, अशा पद्धतीची चर्चा झाली पाहिजे. कुणाच्या मातीला गेलं तर ही चर्चा करा. एखादी बाई म्हटली तुम्हाला, म्हटली झटका दे तिला, सारखं म्हणली म्हणते काय लावलेस, अरुणा दिसत नाही का तुला म्हणा. एवढं वंचित ठेवले आम्हाला त्यांनी. आम्ही तर वंचित झालोय, पण आमचं देव सुद्धा वंचित झाले. त्यांचा साई सोन्यानं वाकला.